भारतीय लग्न सोहळे हे जगभरात प्रसिद्ध आहेत. मोठ्या संख्येनं नातेवाईकांची उपस्थिती, भेटीगाठी आणि अनेक दिवस सुरू असणारं सेलिब्रेशन ही प्रसिद्ध मागील मुख्य कारणं आहेत. खरं तर भारतात लग्न हे केवळ दोन व्यक्तींमधील नातं मानलं जात नाही, तर कुटुंबांचं मनोमिलन मानलं जातं. परंतु काही प्रकरणांमध्ये मुलगा आणि मुलगी घरच्यांच्या विरोधाला न जुमानता पळून जातात आणि त्यांच्या कुटुंबाच्या इच्छेविरुद्ध लग्न करतात. जरी आपला जोडीदार निवडणं हा स्वातंत्र्याचा एक भाग असला तरी अनेकदा या असल्या निर्णयांमुळे वाद आणि तणाव निर्माण होतात आणि म्हणूनच आता पळून जाऊन लग्न करण्याविषयी कायदा करण्याची मागणी केली जाते आहे. पळून जाणाऱ्यांविरोधात कायदा करण्याची मागणी हरियाणा विधानसभेत करण्यात आली आहे. विधानसभेत विवाह कायद्याचा मुद्दा उपस्थित झाला. पळून जाऊन लग्न करण्याचा मुद्दा उपस्थित करत भाजपच्या एका आमदारानं नवीन विवाह कायद्याची मागणी केली आहे. खरं तर हरियाणा भाजपचे आमदार रामकुमार गौतम यांनी मंगळवारी शून्य प्रहारात सांगितले की लग्नापूर्वी पालकांची परवानगी अनिवार्य करावी. सफीदोन मतदारसंघातील आमदार गौतम यांनी असा युक्तिवाद केला की सध्याच्या परिस्थिती पाहता असा कायदा आवश्यक आहे. अनेक मुलं आणि मुली पळून जातात आणि अनेक वेळा अशी परिस्थिती उद्भवते की पालकांना आत्महत्या करावी लागते. म्हणून सरकारनं अशी तरतूद करावी की पालकांच्या परवानगीशिवाय लग्न होऊ शकत नाही. आमदारांच्या या मागणीवर उपस्थित सर्व सदस्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. पळून जाऊन लग्न करण्याच्या मुद्द्याबरोबरच आमदार रामकुमार गौतम यांनी विधानसभेत बोलताना जमीन कलेक्टरचा रेटचा मुद्दाही उपस्थित केला. अनेक ठिकाणी सरकारी दर आणि जमिनीच्या बाजारभावात मोठी तफावत आहे. हा फरक दूर केला पाहिजे, कारण यामुळे भ्रष्टाचारही थांबेल, अशी मागणी रामकुमार गौतम यांनी केली आहे. जेव्हा रामकुमार गौतम यांची बोलण्याची वेळ संपली तेव्हा सभापती हरविंदर कल्याण यांनी त्यांना थांबवले. गौतम यांना त्यांचं भाषण पुढे चालू ठेवायचं होतं, परंतु सभापतींनी हस्तक्षेप केला आणि सांगितलं की जर त्यांना दुसऱ्या विषयावर काही बोलायचं असेल तर त्यांनी सूचना द्यावी, ज्याच्या आधारे पुढील निर्णय घेतला जाईल. विधानसभेत हा मुद्दा उपस्थित झाल्यानं सध्या विधानसभेच्या बाहेरही आमदारांमध्ये विवाह कायद्याच्या मागणीवर चर्चा सुरू असल्याचं चित्र दिसतंय. हरियाणा भाजपचे आमदार रामकुमार गौतम यांनी विधानसभेत ही मागणी केली. त्यांनी शून्य प्रहारात सांगितले की पालकांची लग्नापूर्वी परवानगी अनिवार्य करण्यात यावी. ही मागणी हरियाणा विधानसभेत मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी शून्य प्रहारात उपस्थित झाली. रामकुमार गौतम यांनी सांगितले की अनेक मुलं आणि मुली पालकांच्या इच्छेविरुद्ध पळून जाऊन लग्न करतात, ज्यामुळे काही वेळा पालकांना आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलावं लागतं. यामुळे पालकांच्या परवानगीशिवाय लग्न होऊ नये अशी तरतूद असावी. या मागणीवर इतर सदस्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. हरविंदर कल्याण यांनी गौतम यांना त्यांचं भाषण थांबवण्यास सांगितलं आणि दुसऱ्या विषयावर बोलायचं असेल तर सूचना देण्यास सांगितले, ज्यावर पुढील निर्णय घेतला जाईल.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.